आजच्या जात्यावरच्या ओवीमधून देखील मृत्यूनंतरची निर्वाणीची अवस्था ती व्यक्त करताना दिसते. पाहूया ही स्त्री काय म्हणते. आहेव मेली नार सरान जळत सावलीला, एवढ्या गोतातून दुःख एकट्या मावलीला. आहेव मेली नार कंथ रडतो उभ्या धाई, मपली केली सोय तान्ह्या बाळाला करू काई. आहेव मेली नार चला तिच्या वाड्या जाऊ, तिची बोळवण पाहू. पूर्वी स्त्रियांचे जीवन आजच्या इतके सुखवस्तू नव्हते. सगळे जीवन त्यांचे कष्ट करण्यात जात असे. स्वतःचे स्वातंत्र्य, अस्तित्वाची जाण, मनाचा एकाकीपणा, सुखदुःख, हौस मौज व्यक्त करणे या विषयांवर विचार करायला त्यांना वेळच नसायचा. मला वाटते त्यामुळेच 20-20, 25-25 माणसांचे कुटुंब एकत्र गुण्यागोविंदाने त्यामुळेच नांदत असे. कारण जेथे अहम आला, स्वार्थ आला, तेथे विभाजन हे अटळच आहे. या स्त्रिया सगळे आयुष्य वेगवेगळ्या आपल्या भूमिका साकारण्यातच मग्न असायच्या. मग त्या मुलगी, बहीण, पत्नी, आई, सून, जाव, सासू या प्रतिमांच्या ढिगात त्यांनी त्यांच्यातील स्वत्वाला कधी शोधलंच नाही आणि त्यांना कधी गरजही भासली नाही. हे सगळे करता करता वार्धक्य कधी आले हे त्यांना कळत नसे आणि मग स्वतःच्याच अस्तित्व संपल्यावर देखील मागे कसे होईल हे त्रयस्थपणे पाहण्याची प्रखर बुद्धिमत्ता त्यांना होती. जात्यावर दळण दळता दळता आपलाच मरण सोहळा ओवीत गुंफणाऱ्या या स्त्रिया आजच्या सुशिक्षित आणि विद्वान म्हणवणाऱ्या स्त्रियांपेक्षा निश्चितच श्रेष्ठ होत्या. एखाद्या तपस्वीपेक्षाही स्वतःचा मृत्यू सोहळा याची देही याची डोळा अनुभवणाऱ्या त्या खऱ्या तपस्विनी होत्या, असे ही जात्यावरची ओवी ऐकून म्हणता येईल.